पाण्याच्या मोटार चोरणाऱ्या अट्टल चोरट्यांना शहर पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून 19 हजारांच्या पाच मोटार जप्त करत चोरट्यास गजाआड करण्यात आलंय. शहर पोलिसांच्या या कारवाईचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. प्रवीण शालिग्राम गायकवाड, वय 22, राहणार कालिका माता मंदिर, नकाने, तालुका जिल्हा धुळे असं अटक करण्यात आलेल्या अट्टल चोरट्याचं नाव असून त्याच्या विरोधात शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गेल्या अनेक दिवसांपासून शहरामध्ये पाण्याच्या मोटार चोरी होत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. या तक्रारींच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षकांनी चोरीच्या वाढत्या प्रमाणास प्रतिबंध करण्याची सूचित केलं होतं. याच आदेशाचं पालन करत धुळे शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांनी तपासाची चक्र फिरवत नकाण्यातून अट्टल चोरट्यास गजाआड केलंय. दरम्यान या चोरट्यानं पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत देखील पाण्याच्या मोटार चोरी केल्या असल्याची कबुली दिली असल्याचं यावेळी पोलिसांकडून सांगण्यात आलंय.
काल दिनांक 6/9/2024 रोजी तक्रारदार गणेश रमेश कार्लेकर यांनी तक्रार दिली की त्यांच्या मालकीची 3000 रुपये किमतीची टेक्समो कंपनीची पाण्याची इलेक्ट्रिक मोटार चोरीस गेली. या संदर्भात त्यांनी तक्रार दिल्याने धुळे पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर 408/2024, भारतीय न्याय संहिता 303(2) याप्रमाणे अज्ञात इसमाविरुद्ध आम्ही गुन्हा दाखल केलेला होता. त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे सर धुळे शहरात दिवसेंदिवस इलेक्ट्रिक पाण्याच्या मोटार व इतर किरकोळ चोरीचे वाढते प्रमाण प्रतिबंध करण्यासंदर्भात आम्हाला सूचना दिल्याने आम्ही व धुळे पथकातील कर्मचारी गुन्हेगाराचा माग काढत असताना पांझरा नदीजवळ प्रवीण शालिग्राम गायकवाड हा संशयितरित्या आम्हास आढळून आला. त्यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने वरील नमूद गुन्ह्याची कबुली देऊन पाच इलेक्ट्रिक मोटार त्याने काढून दिले आणि त्या संदर्भात पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनला सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे. असे एकूण त्याने पाच मोटर पाण्याच्या इलेक्ट्रिक मोटर काढून दिलेले आहे आणि त्याचा PCR वगैरे घेतलेला आहे. आणि ही कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे सर, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे साहेब आणि सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही केलेली.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या नेतृत्वामध्ये पोलीस उपनिरीक्षक प्रशांत राठोड, पोलीस नाईक कुंदन पटाईत, police Naik Ravindra Girase, police constable Mahesh More, Pravin Patil, Amit Ranmale, Manish Songire, Tushar Pardhi, Amol Pagare, Mukesh Jadhav, Vasant Kokani, Shakir Shaikh, Yogesh Thakur आदींनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. पवन मराठे, Maza Maharashtra news, धुळे.